डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शेवगाव तालुक्यातील भाविकांना प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याचं शाही स्नान घडवण्यासाठी तीर्थयात्रेच्या माध्यमातून काशी, अयोध्या, उज्जैन, ओंकारेश्वर अशा विविध ठिकाणी श्रीराम महाराज झिंजुर्के यांनी परिश्रम घेतले. त्यांनी भाविकांना तीर्थयात्रेतून हे दर्शन घडवलंय. बालमटाकळी येथील भाविक तीर्थयात्रा करून आल्यावर श्रीराम महाराज झिंजुर्के आणि त्यांच्या वयोवृद्ध आई शहाबाई झिंजुर्के यांच्यासह यात्रेकरू भाविकांचं ग्रामस्थांनी सडा रांगोळी काढून टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढत स्वागत केलं.
नामदेवरायांना तीर्थयात्रा करायची. दोघं आज्ञा मागण्याकरता पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगाने सांगितलं ज्ञानोबारायांना, सहज तीर्थरूप तुची निरंतर असता विचार काय करशील. ज्ञानोबाराया तुम्ही तीर्थरूप आहेत, सर्व तीर्थ तुमच्या ठिकाणी पुनीत होण्याकरता येतात. संतांचं वर्णन कसं केलं? संतांचं वर्णन कसं केलं? सकळ तीर्थे माध्यान्हकाळी येती पुंडलिकाजवळी करती आंघोळी वंदिती चरण, किंवा तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. आपण सर्व मंडळी पुनीत होण्याकरता आपण तीर्थाला जातो, पण ते तीर्थ मलिन झाल्याच्या नंतर पुनीत होण्याकरता कुठे येतात? संतांचे अंग लगे पापाती जिनने गंगे, असं संतांचं ऋषींचं वर्णन आहे की सर्व तीर्थ पुनीत होण्याकरता ऋषीमुनींच्याकडे जातात. तर तुम्ही का तीर्थाला चालले? तर हे संत जेव्हा तीर्थाला जातात ना, त्या तीर्थाला पुनीत करण्याकरता जातात. जेव्हा गंगा मातेचं अवतरण होणार होतं, भगीरथाने तपश्चर्या केली, 3 पिढीची तपश्चर्या. गंगा माता म्हटली मी भूतलावर येते बाबा, माझं ओघ सहन कोण करील? आणि दुसरा प्रश्न होता की इथं तुझ्या पूर्वजांच्या उद्धाराकरता येईल, पण त्याच्यामध्ये अनेक पापी माझ्यामध्ये स्नान करतील, मग मी मलिन होईल, पुनीत होण्याकरता काय करू? त्या भगीरथाने मोठ्या आत्मविश्वासाने असं सांगितलं, बाई आमच्या भूतालावर असे साधू संत आहेत, असे ऋषीमुनी आहेत, साधो न्यशिना शांता ब्रह्मिष्ठा लोकपावनहा हरंत्य गमत्यंग संगात त्याशिवाय गवेघारी, त्यांचा तुला स्पर्श झाला ना तर तुझ्यामध्ये पापी स्नान करते, तू मलिन झाल्याच्या नंतर तुझं पाप नष्ट करण्याचं सामर्थ्य या साधू संतांच्या मध्ये आहे. म्हणून काही लोक म्हणतात की हे साधू संत आणि यांच्याकडे कोणतं पाप आहे म्हणून हे तीर्थयात्रेला गेले जातात. तिथं आहेत ना एक एक दीड दीड महिन्याचा कल्पवास त्या ठिकाणी ही सर्व साधू संत मंडळी करतात, त्यांचा हेतू तो असतो. म्हणून आपण तीर्थयात्रेला जावं.
गंगेमध्ये अनेक पापी स्नान करतात. त्या गंगेचं पाप नष्ट करण्याचं सामर्थ्य भूतलावरील साधू संत ऋषीमुनी करत असतात. म्हणून तीर्थयात्रेला आपण गेलंच पाहिजे, असं आखेगाव येथील जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुर्के यांनी म्हटलंय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.